हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आहे सकाळचे म्हणजे दहा वाजलेले आहेत आता. सकाळपासून आवरता आवरता माझे सगळं झालेलं आहे, धुणं वगैरे, तर मुलं उठलेली आहेत. आणि आज आहे बाल दिवस, तर बाळ दिनाच्या सगळ्या छोट्या छोट्या बाळांना खूप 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 शुभेच्छा. तर माझं एक उठलं एक नाही उठलं. तर एकीच्या शाळेमध्ये आज काय काय तिला बनवण्यासाठी द्यायचं आहे तर ते काढलेलं आहे. आणि तिला पराठा हवा आहे न्यायला, म्हणून श्रीखंडपुरी, पण तिचं झालं की नको तेल वगैरे डब्यात नाही येईल बाहेर, मग श्रीखंडपुरी नको, श्रीखंडपुरी संध्याकाळी कर. म्हटलं ठीक आहे, संध्याकाळी श्रीखंडपुरी करते तुला. पण आता जे तिला शाळेत द्यायचं आहे ते दाखवते. हे असं काही द्यायचं आहे, एक मनुक्याचं बिस्किट, इथे मखान काय ते डाळिंब आणि जे शेंगदाणे आहेत ना तळून घेतलेले तर ते आहेत ह्याच्यामध्ये खाली. हे पहा शेंगदाणे आणि डाळिंब आहेत. चीज मागितलं आहे, सेव आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबिरी असं जे काय मागितले. तर हे आता मी याच्यामध्ये शेव वगैरे काढून देणार आहे. हे त्यांना त्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर द्यायचं आणि थोडंसं त्यांच्यासाठी टिफिनमध्ये खाऊ म्हणजे काहीतरी त्यांना आवडीचं द्या. तर आवडीचं म्हणजे काय द्यायचं आता, तर ते म्हटले मला पराठा दे. मग चल इकडे बटाटे उकडले सकाळी आणि ते सगळंच आता डाळिंब बिलिंब सोळावे लागलं. आणि इकडे आमच्या भाकरीचं पीठ भिजवलं आहे आणि हे तिचं पराठ्याचं तिकडे पीठ पण भिजवलेलं आहे. तर पराठे करते आणि चला, तर तुम्ही पण पहा व्हिडिओ, लाईक शेअर सबस्क्राईब करा. नंतर स्वराचं आवडलं की दाखवते.
कोणतं यायचं
कुठून येतात काका रोज?
इकडून आणि परीक्षा चालू झाली की इकडून.
हम्म.
हा.
ते आहे ना मुलांना सोडून आल्यावरती म्हणजे स्वराला सोडली व्हॅनला आणि मग आल्यानंतर भाकरी करायला घेतली, कारण भाकरी करायची राहिली होती माझी. आज खूप वेळ झाला होता सगळ्यालाच, मला डबल डबल कामं करावे लागले म्हणून ते राहून गेलं. बाकीचे सगळं झालं होतं, फक्त भाकरी राहिली होती. म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करते. मी असे उकडून वगैरे पाण्यातून उकळत्या पाण्यात पीठ टाकून वगैरे केव्हा केव्हा ठेवायचे असेल ना तर करून घेते आणि मग ह्या भाकऱ्या अशा करायला घेते. खूप वेळ समजा आपण आपण दिवसाचे बनवतो, जवच्या तो खायची आहे तर थापलेली भाकरी एक व्यवस्थित नरम वगैरे राहते. मग ही भाकरी आहे ना, ही भाकरी केली तर मुलं पण खातात. त्या मुलं म्हटले चला वाफेवरची भाकरी आपल्याला अशी वाफवून पीठ भाकरी करूया, कारण खूप वेळ मस्त मऊ अशी राहते ती. जरी संध्याकाळला जरी राहिली ना भाकरी तरी मस्त मऊ राहते. त्यामुळं मी हे उशीर झाला तरी मग करून घेते आणि असं मग आल्यावरती ह्या भाकऱ्या करून घेतल्या. खूप मस्त आणि खूप वेळ त्या नरम राहतात. आजची भाकरी उद्याला जरी ह्यातली राहिली ना तरी ती भाकरी मस्त अशी मऊ भाकरी राहते. तुम्ही करून पहा. फक्त ना काय असतं, आपण एक वाटी पीठ घेतला ना, दोन वाटी पाणी, साधारण दीड वाटी पाणी तरी लागतो. आणि थोडंसं कोमट पाणी आपल्याला बाजूला घ्यायचं, कारण भिजवण्यासाठी आपल्याला माप नसेल समजलं तर. तर मी कशी करते, पाणी एक तांब्याभर होते आणि डायरेक्ट चमचा पलीच्या साहाय्याने पीठ घालते आणि ते घोटून घेते. त्यामुळे मला त्याचं ते माप व्यवस्थित माहिती आहे केवढ्याला किती पीठ लागतो आम्हाला ते. तर अशा भाकऱ्या तुम्ही पण करा, खूप मस्त होतात. तर पहा तुम्ही.
आता बघ,
हां, हे पहा, मी अशा भाकऱ्या करून घेते पहिल्या, म्हणजे ते करता करता शेकवते पण मस्त अशा करून ठेवायच्या. आणि तुम्हाला जर आकारात हवा असला तर एखादा मोठा डबा घ्यायचा, तो टाकायचा, मस्त अशा आकारात भाकऱ्या आपल्या येऊन जातात, काही साईडच्या कडा वगैरे राहत नाही. तर मी काय तसं करीत नाही, मी अशा भाकऱ्या करून ठेवते आणि डायरेक्ट शेकवायला घेते. ते इथे चालू आहे. आणि ही शेव ए नको बाळा तसं करू, शेवटचे पोपे वगैरे हे बघा, अशा ह्या भाकऱ्या मस्त मऊ सॉफ्ट राहतात. तुम्ही रात्रीपर्यंत ठेवा किंवा किती वेळ ठेवायचे तेवढ्या तुम्ही ते रात्री आता केलेली भाकरी जरी रात्रीपर्यंत राहिली ना, जरी रात्रीपर्यंत राहिली तरी भाकरी आपली कुठेही कडक होत नाही किंवा काही होत नाही. तर ह्या भाकऱ्या मी आता करून घेते.